नमस्कार मित्रांनो, मी doctor Rajkumar Adkar, M D anatomy, Suyash hospital, Madha, Solapur. Career making YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक अभिनंदन. सर्व विद्यार्थी आणि पालक मित्रांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करून आजचा जो विषय आहे तो म्हणजे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. बऱ्याच वेळा काउन्सिलिंग प्रोसेसमधल्या सेंट्रल आणि स्टेट कोट्यामध्ये आपल्याला आपल्या जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याची व्हॅलिडिटी असणं फार गरजेचं असतं. खूप वेळा एस सी, एस टी या कॅटेगरीसाठी मेरिटमध्ये किंबहुना फीजमध्ये खूप सारा बेनिफिट होत असतो. त्यामुळं कॅटेगरीचं बेनिफिट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमची कास्ट व्हॅलिड असणं फार गरजेचं असतं. सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये ओ बी सी, त्याचबरोबर एस सी आणि एस टी या तिन्ही गोष्टीसाठी व्हॅलिडिटी लागत नाही. परंतु आपल्या स्टेट काउन्सिलिंगमध्ये मात्र O B C, S B C, V J N T one two three आणि व्ही जे डी टी आणि N T one two three या सहा कॅटेगरीसाठी मात्र आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी लागतेच लागते. त्याचबरोबर एस सी आणि एस टी या दोन्ही कॅटेगरीसाठी सुद्धा आपल्याला व्हॅलिडिटी लागत असते, कास्ट व्हॅलिडिटी लागत असते. मग कास्ट व्हॅलिडिटी हे सर्वच कॅटेगरीसाठी आपल्याला सी ई टी सेलच्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये फिजिओथेरपीपर्यंत, एम बी बी एस पा पासून ते फिजिओथेरपीपर्यंत किंवा बी एस सी नर्सिंगपर्यंत या सर्व काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये आपल्याला भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला व्हॅलिडिटी लागत नाही, त्यामुळे ज्यांची व्हॅलिडिटी नाही, फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर आहे, अशा दोन सर्टिफिकेटच्या आधारावरती आपण सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये भाग घेता येऊ शकतं. परंतु आपल्याला जर समजा स्टेट काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा असेल आणि आपल्याकडे व्हॅलिडिटी नसेल तर आपल्याकडे ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेता येऊ शकतो. म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना तुम्ही अपलोड केलं का एखादं डॉक्युमेंट की ज्या ठिकाणी एक आपल्याला रिसिप्ट मिळते, ती रिसिप्ट म्हणजे व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेली रिसिप्ट जर तुम्ही डाउनलोड केली, अपलोड केली याच्या फॉर्ममध्ये, तर समजा तुम्हाला असं होतं की तुम्हाला त्या ठिकाणी अलॉट होतं कॉलेज, परंतु ॲडमिशनच्या वेळेस तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर नसेल तर महाराष्ट्र स्टेट लेवलवरती तुमचं ॲडमिशन शंभर टक्के कॅन्सल होतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ज्या विद्यार्थ्यांनी काढून घेतलं नाही अशा विद्यार्थ्यांनी काढून घ्यायला काही हरकत नाही. आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सर्व कॅटेगरीसाठी लागतं, फक्त ओपन आणि ई डब्ल्यू एस या दोन कॅटेगरीसाठी कसल्याही प्रकारचं कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागत नाही, Cast Validity Certificate लागत नाही. परंतु इतर सर्व कॅटेगरीचा आपल्याला क सर्व जातीच्या कॅटेगरीचा जर आपल्याला बेनिफिट घ्यायचा असेल तर त्यामध्ये एस सी एस टी असू दे, व्ही जे एन टी असू द्या, N T one two three one two three असू दे किंवा S B C O B C असू द्या, यांना सर्वांना कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची आवश्यकता असते. एस सी एस टीसाठी कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आवश्यकता असते, परंतु इतर सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला caste certificate, non creamy layer certificate म्हणजे आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाचे सर्टिफिकेट आणि त्याच पलीकडे उत्पन्नाचा दाखला ते एक लागतो आणि कास्ट व्हॅलिडिटी लागते. ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी मात्र कसल्याही प्रकारचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसतं, हे लक्षात ठेवा. तुमची व्हॅलिडिटी झाली नसेल तर आत्ताच करून घ्या. बऱ्याच वेळा लोक सर्व प्रश्न विचारतात की आपण काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कधी भाग घ्यावा, रिझल्ट लागल्यानंतर भाग घेतो. तर या सर्व इन्फॉर्मेशन किंवा आपल्याला सर्व तयारी करायची आहे, ह्या प्रत्येक तयारीसाठी म्हणून आपल्याला जर काउन्सिलिंगची अगोदरच एक महिन्याभर तयारी करून डॉक्युमेंट्सचं असेल, कॉलेजच्या संदर्भात इन्फॉर्मेशन असेल, काउन्सिलिंगच्या संदर्भातील प्रक्रिया असेल, ह्या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती घ्यायचं असेल तर आपण लवकरात लवकर काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा इन्फॉर्मेशन घ्यायला हरकत नाही असं मला वाटतंय. तर हा जो कास्ट व्हॅलिडिटीचा संदर्भातला जो व्हिडिओ आहे हा आपल्याला आवडला तर निश्चित आपण हा व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आमच्या चॅनलला बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.